आज गुढीपाडवा सण. वाशी येथे चैतन्याची गुढी, तोरणे आणि काही ठिकाणी भगवी पताका उभारून मराठमोळा सण गुढीपाडवा आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आलाय. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाचा प्रारंभ. सकाळी लवकर उठून स्नान संध्या उरकून महिलांनी दारामध्ये रंगबिरंगी रांगोळ्या काढल्या. त्यानंतर ब्रह्मध्वजास कडुलिंब, मोहर, जिरे आणि गूळ यांचा घोळणा तसेच शेवायाचा भात यांचा नैवेद्य दाखवून मनोभावे पूजा करण्यात आली आहे. या ब्रह्मध्वजास साखरेचा हार किंवा खोबरे हार घालतात. साखरेचा हार सत्तर ते ऐंशी रुपये किलो तर खोबऱ्याचा हार दीडशे रुपये किलो असून खारीक खरेदीमध्ये वाढ दिसून आली. चैत्र महिन्याच्या सुरुवातीला ब्रह्माने पृथ्वी सृष्टीची निर्मिती केल्याने हा उत्सव साजरा केला जातो अशी देखील आख्यायिका आहे. तसेच पैठण येथे शालिवाहन राजाने स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य निर्माण केले होते. पैठणहून निघालेली दिंडी गहिनीनाथ मार्गे वाशीला येथे आज प्रमुख मार्गावरून टाळ मृदुंगाच्या स्वरात बँड पथकाने वारकऱ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली. पुढे ही दिंडी पंढरपूरला रवाना झाली आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.